लीप इयरमध्ये एकूण किती दिवस असतात? 366, 365, 360, यापैकी नाही. ए 366. 2. जगातील सर्वात मोठा खंड कोणता आहे? ए आशिया, B Europe, C Africa, D Australia. A Asia. 3. Siachen हिमनदी भारतातील कोणत्या राज्यात आहे? ए जम्मू आणि काश्मीर, बी उत्तर प्रदेश, सी हिमाचल प्रदेश, डी सिक्कीम. उत्तर जम्मू आणि काश्मीर. 4. भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती बघायला भेटतात? A Tamil Nadu, B Uttar Pradesh, C Kerala, D Karnataka. D Karnataka. 5. निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती असते? ए 32 अंश सेल्सिअस, बी 37 अंश सेल्सिअस, 34 अंश सेल्सिअस, 39 अंश सेल्सिअस. बी 37 अंश सेल्सिअस. 6. कोणत्या परजीवी जीवाणूमुळे हिवताप म्हणजे मलेरिया होतो? एनफलिस, प्लाझ्मोडियम, हायबोझियम, यापैकी काही नाही. उत्तर प्लाझ्मोडियम. पोलिओ रोग शरीराच्या कोणत्या भागास इजा करतो? ए हाड, बी डोळा, सी मज्जासंस्था, डी मान. सी मज्जासंस्था. कोणते तेल हृदयविकार असणाऱ्या व्यक्तीस उपयुक्त आहे? ए बदाम, बी शेंगदाणे, सी करडई, डी तीळ. सी करडई. 9. कोणत्या धातूचा उपयोग टिकाऊ चुंबक तयार करण्यासाठी करण्यात येतो? ए शिसे, बी लोह, सी प्लॅटिनम, डी पोलाद. डी पोलाद. 10. वातावरणात कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण किती टक्के आहे? ए 3%, बी 0.04%, 4%, 0.30%.
बी 0.04%.